प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने marathwada मुक्तीसंग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला आज दिव्यांगांनी शिवाजीनगर येथील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन केलं आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांग यांच्यावर प्रशासनाकडून होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात लढा पुकारलेला असून संबंधितांना न्याय मिळवून द्यावा या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. यावेळी दिव्यांगांनी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात marathwada मुक्तीसंग्राम दिनाची विशेष महत्त्व होते. त्या दरम्यान मुक्तीसंग्राम दिनाच्या दोन दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ छत्रपती संभाजीनगरला येऊन मराठवाड्यातील विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांच्याशी विविध विषयावर चर्चा करून मुद्दे निहाय भूमिका जाहीर करायची, परंतु हे सरकार मुंबईतच थातुरमातुर चर्चा करून मुद्दे अंतिम करतात आणि सोळा तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे येऊन सतरा तारखेला ध्वजारोहण झाल्यानंतर मोगम घोषणा करून त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुक्ती संग्राम दिन येईपर्यंत मराठवाड्याकडे बघत नाहीत. मागील वर्षी केलेल्या घोषणांचा आजही त्यांना विसर पडलेला आहे. यामुळे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने देखील पंधरा तारखेला शहरात येऊन सर्व जिल्हाधिकारी आणि प्रत्यक्ष सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी आढावा बैठक घेऊनच मराठवाड्याला न्याय देण्याची भूमिका जाहीर करावी या मागणीसाठी सध्या आंदोलन करत असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय.